थोडा आज कार्यक्रमात उलटं झालं का असं वाटलं लागलं, कारण सरांनंतर बोलायला म्हणजे थोडं. आज या ठिकाणी मंगळवेढा तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था या पतसंस्थेची वार्षिक आपली मीटिंग देखील आहे आणि आजच्या या मीटिंगच्या निमित्तानं आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा व गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न होतो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री लक्ष्मणरावजी ढवळे सर, तसेच आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले पंचायत समितीचे माजी सभापती प्रदीपजी खांडेकर साहेब, तसेच सचिनजी जाधव साहेब कार्यकारी संचालक जकराया शुगर, तसेच व्यासपीठावर उपस्थित सुरेशजी पवार गुरुजी, तसेच आमचे आटकर मॅडम, व्यासपीठावर उपस्थित क्रीडा अधिकारी भाग्यश्रीताई बिले, तसेच पवार गुरुजी आणि आपल्या पतसंस्थेचं ज्यांनी रोपटं गेल्या 37-38 वर्षापूर्वी लावलं ते संस्थेचे व्हाईस चेअरमन, म्हणजे संस्थापक व्हाईस चेअरमन कलुबर्मे गुरुजी, तसेच या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व गुरुजन वर्ग, संस्थेचे संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन, उपस्थित सर्व गुरुजन वर्ग, शिक्षक शिक्षिका, सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, युवक सहकारी मित्रांनो, विद्यार्थी, सर्व उपस्थित पालकवर्ग. खरं तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमदार साहेब उपस्थित राहणार होते, परंतु काही कामामुळे ते बाहेर असल्यामुळे आजच्या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहू शकले नाहीत. त्याबद्दल त्यांच्या वतीने मी या ठिकाणी आपली सगळ्यांची दिलो. खरं तर त्यांचा कालच मला संध्याकाळी फोन आला की शिक्षक पतसंस्थेची त्या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तू त्या ठिकाणी टायमिंगला जा आणि त्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना मनापासून अशा शुभेच्छा दे, शुभेच्छा दे असं त्यांचा कालच फोन आला. खरं तर आजच्या या आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं गेल्या 37-38 वर्षापूर्वी जे सोमगुंडे गुरुजींनी, कलुबर्मे गुरुजींनी जे हे रोपटं लावलंय ते रोपटं अतिशय चांगल्या पद्धतीनं या रोपट्याची वाटचाल होते, हे रोपटं अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढलंय. ते आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. खरं तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आदर्श शिक्षक पुरस्कार व गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील त्यांचा देखील आपण या ठिकाणी त्यांना त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप टाकून त्यांना खऱ्या अर्थाने एक पुरस्कार देऊन आपण सन्मानित करत आहात. मला आवर्जून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर सांगावंसं वाटतं, गेल्या मला वाटतं एक 8-10 दिवसाखाली कांबळे मॅडम साहेब या ठिकाणी सर देखील उपस्थित होते, त्यांचा देखील सेवाभरतीचा या ठिकाणी कार्यक्रम चालू होता. त्यावेळेस देखील मी या ठिकाणी सांगितलं होतं की आपल्या तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळा असतील किंवा नगरपालिकेच्या शाळा असतील किंवा खाजगी देखील संस्था असतील, ह्या संस्थेची, ह्या शाळेची, ह्या संस्थेमध्ये शिकवणाऱ्या गुरुजनांची जी शिकवण्याची जी गुणवत्ता आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्यामध्ये लातूर पॅटर्न जसा फेमस झाला आहे तसा आपला तालुका देखील आपल्या ह्या शिक्षण संस्थेमध्ये चांगल्या पद्धतीचा एक पॅटर्न, मंगळवेढा पॅटर्न देखील तयार होऊ शकतो, हे देखील आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. खरं तर बिलेताईंनी सांगितलं की त्यांना चांगल्या पद्धतीनं ते कसं घडल्या, जिल्हा परिषद शाळेमधनं त्यामध्ये त्यांच्या अंगातील कलागुणांना कशा पद्धतीनं वाव मिळाला. मी देखील असेल, माझ्या अंगातील कलागुणांना देखील त्या ठिकाणी या शाळेमधूनच वाव मिळाला. गुरुजनांनी खऱ्या अर्थानं आमच्या अंगातील कलागुणांना वाव दिला, त्यामुळे आम्ही सर्वजण घडलो. सचिनजी जाधव असतील, प्रदीपजी खांडेकर असतील, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर असतील, या सर्व मान्यवरांच्या अंगातील कलागुणांना खऱ्या अर्थानं वाव देण्याचं कोणी काम केलं असेल तर सर्व या उपस्थित सर्व गुरुजनांच्या माध्यमातून या ठिकाणी काम झाले असं मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून सांगावंसं वाटतं. खरं तर आपला भारत देश या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं प्रगती करतो हे सर्वजण आपण या ठिकाणी पाहत आहात. आपल्या भारत देशाची अर्थव्यवस्था आता चौथ्या क्रमांकावर आली. म्हणजे 2014 साली आपल्या देशाची, भारत देशाची अर्थव्यवस्था 11व्या स्थानी त्या ठिकाणी अर्थव्यवस्था होती, ती आज या ठिकाणी आज आपल्या भारत देशाची अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर आले. हे सर्व जे घडतंय ना ते सर्वजण आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांना घडवलंय, त्यामुळे हे सर्व घडतंय असं या ठिकाणी मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून सांगावंसं वाटतं. खरं तर हे सर्व होत असताना आपल्या देखील काही अडचणी असतील, त्या अडचणी काय त्या ठिकाणी शाळेमध्ये काय आपल्या भौतिक सोयीसुविधा असतील, त्या भौतिक सोयीसुविधा या ठिकाणी कमी पडत असतील किंवा काही आपल्याला जे काही चांगल्या संकल्पना आपल्या डोक्यामध्ये असतील, संकल्पना या ठिकाणी आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून व्यासपीठावर उपस्थित सर्व या ठिकाणी मान्यवर आहेत त्यांच्या माध्यमातून 100% आपण आपल्या डोक्यामध्ये ज्या काही संकल्पना असतील, काय भौतिक सोयीसुविधा कमी पडत असतील त्या देखील आमदार साहेबांच्या माध्यमातून व्यासपीठावर सर्व मान्यवरांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी 100% सोडवू अशा पद्धतीची ग्वाही आमदार साहेबांच्या वतीनं उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीनं मी आपल्याला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आपण आम्हाला बोलवलं, आमचा आदर सत्कार केला आणि आमच्या हस्ते आज या ठिकाणी पुरस्कार सोहळा देखील संपन्न होतोय. त्यामुळं त्या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो आणि आपल्या वार्षिक सर्वसाधारण सभेला देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी सर्व गुणवंत आदर्श शिक्षक असतील, गुणवंत विद्यार्थी असतील, त्यांना देखील या ठिकाणी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना देखील शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.